नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेडच्या जलधारा शासकीय माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय येथे पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालक मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मोरे NT हे होते, तर मंचकावर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी तथा पालक अधिकारी किरण बोर्डे जोशी, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती जोशी मॅडम, गावातील प्रतिष्ठित नागरिक बापूराव झिंगरे, पंडित पाचपुते, मुकुंद पाचपुते, PS Metkar, Madhav Khandare, Suresh Waghmare, police Patil, Suryavanshi sir अधीक्षक, श्रीमती शिंदे मॅडम अधीक्षिका हे उपस्थित होते. या पालक मेळाव्यामध्ये सविस्तर असे मार्गदर्शन प्राध्यापक रामराव देशमुख यांनी केले. श्रीमती जोशी मॅडम यांनी उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. तसेच पालक वर्गातून पंडित धनवे, सोमनाथ खुडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शालेय समितीचे GRचे वाचन सूर्यवंशी यांनी केले. या पालक मेळाव्यात नवनिर्वाचित शालेय समितीची सर्वानुमते निवड करण्यात आली. नवनिर्वाचित शालेय समिती अध्यक्ष म्हणून पंडित धनवे यांची अध्यक्ष म्हणून, तर उपाध्यक्ष म्हणून रामदास देशमुख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या पालक मेळाव्याला जलधरा या परिसरातील बहुसंख्य पालकांची उपस्थिती होती. या पालक मेळाव्याचे सूत्रसंचालन प्रमोद भवरे सर यांनी केले, तर या पालक मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.